Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
वर
ये देखो, देखो ना, ये ये
ऊपर क्या और तो अच्छा जरा माल डालो क्योंकि नीचे जरा मजबूत है ना.
ले कला माल कला और खटपट खटपट.
बस बस है नंदू एकदम को माल डाल.
हाँ, अरे ये पूरी मट्टी है काका उसमें पूरी यहाँ से वहाँ से, ये कुछ भी बोल रहे हैं.
नहीं नहीं नहीं, वो मट्टी बोला तो
ये देखो, ये
नहीं, हाँ
पूरी फुटिंग मट्टी की भरी हुई है.
नि, निकाल लो.
हाँ, सीमेंट के सीमेंट के सीमेंट हाँ सीमेंट
ये देखो, ये मट्टी उसमें पूरी है,
अरे वो वहाँ नीचे माल माल पहली फुटी है ना वो.
के हाँ सीमेंट के मट्टी की जरा दुश्मनी थी जरा.
हम्म निकाल लो.
ये पूरी मट्टी इसमें, ये देखो ये.
आ मट्टी मत आधार जरा अच्छा जरा बनाना.
अरे वो क्या होता है, माल कला है
अरे ये तुम वो उसका छोड़ो तुम, ये देखो, ये यहाँ फुटिंग में भी मट्टी आ रही ना. ये ये क्या ये
हम्म पिलर में क्या?
फिर ये क्या, ये पिलर में मट्टी है ना, ये
पहला माल कला है ना वो पण नंदू हो
पिलर में मट्टी है ना, ये पिलर में मट्टी है, काय कोई मट्टी होना ये पिलर में.
नीचे नहीं मट्टी नीचे ऊपर वो एक एक टोकरे में आगा होगा ना माल, एक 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 टोकरा
ये देखो पूरा मुरम है, ये एक टोकरा गिरा कुछ नहीं ना हो.
उसको कमांड रहता ना वो वो हाँ उन्होंने माल जो कला है ना उसमें आगा होगा ना.
ये क्या पूरी मट्टी इसमें.
हाँ मट्टी में.
ये देखो काका, ये पूरी मट्टी, ये ये देखो, ये है क्या, ये देखो, ये मट्टी है क्या नहीं? ये देखो पत्थरे पत्थरे गाड़ी इसमें, देखो ये देखो मट्टी, ये देखो पत्थरे है.
अरे बाप. तो भैया नाम क्या है तुम्हारा?
फोन किसका है?
बोलो नाम तो बोलो तुम्हारा.
तो तुमने फोन किसको लगाया? तुम ठेकेदार है ना?
हाँ
तुम काय को लगा रहे?
हमारे नाम बोलो.
भैया मेरा नाम शेख चांद है, पत्रकार. आणि मशानभूमीचं काम चालू आहे. हे गाव आहे घाटनांद्रा. या घाटनांद्रामध्ये मशानभूमीचं जे काम घेतलं गेलेलं आहे, या ठिकाणी काही नागरिक आहेत गावातले, ते नागरिक आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे जे मशानभूमीचं काम चालू आहे हे बोगस आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण अस्तित्व पाहिले असता याच्यात भ्रष्टाचार दिसून येतं असं त्यांचं म्हणणं आहे. अक्षरशः पाहता इथं पाहणी केली असता या ठिकाणी काही गावातील नागरिक आहे, आपण विचारू त्यांना की हे झालं कसं आणि चालू कसं आहे, हे ते स्वतः आपल्याला सांगत आहे. त्यांचं ना काका, तुमचं नाव काय?
माझं नाव रोहिदास सीताराम माळी.
रोहिदास सीताराम माळे.
माळी हो.
कुठले तुम्ही राहणार?
इथलेच घाटनांद्रा इथले राहणारे. माझी जमीन या एकशे पंच्याहत्तर गट नंबराला लागून आहे, दोनशे अडतीस गट नंबर.
दा- दादा, हे जे मशानभूमीचे कॉलम सिस्टीम चालू आहे याच्यामध्ये आठ एम एमचा गज वापरण्यात आलेला आहे आणि याच्या खाली तुम्हाला काय वाटतं, याच्यात मा- माती असेल, भोमट असेल, किती फुटावर अंतर आहे कमीत कमी?
हो. हे कॉलम घेतलेले, गड्डे खोदलेले, माझ्या समोर खोदलेले.
बर.
या गड्ड्यात पूर्ण माती भरलेली आहे, यात खाली कडकही लागलेलं नाही आहे आणि जे सी बीनं जी माती पडलेली आहे त्या मातीत पूर्ण काम झालेलं आहे. आणि हे याला कधी लातही कधी मारली तर हे कॉलम खाली पडू शकतं, एवढं निष्कृष्ट काम झालेलं आहे.
निष्कोर दादा, काय काय म्हणसाल तुम्ही या जे ठेकेदार आहे, या ठेकेदाराचा विषय ज्या ठेकेदाराने घेतला, आपल्याला शासन देतं, निधी देतं गावातल्या स्मशानभूमीसाठी, आणि या ठेकेदार याच्यात भ्रष्टाचार करतात, त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे तुम्हाला?
याच्यावर सरकारी नियमानं कारवाई झालीच पाहिजे साहेब.
धन्यवाद. तो या ठिकाणी दुसरे आपले पुन्हा एक गावातले प्रतिष्ठित नागरिक आहे, आपण त्यांची सुद्धा मुलाखत घेणार आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
नंदकिशोर माळी.
नंदकिशोर माळी. माळी साहेब, हे कसं वाटतं तुम्हाला हे काम?
काम एक अतिशय बोगस काम सुरू झालेलं आहे आणि या कॉलममध्ये जर बघितलं तुम्ही तर यामध्ये मुरमाचा वापर करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी गिट्टीचा वापर करायला पाहिजे किंवा ज्या कॉलममध्ये फुटिंग भरताना वेळेस हे करायला पाहिजे त्यावेळेस त्यामध्ये पूर्ण दगडांचा वापर केलेला आहे.
किती खो खो फूट खोल केलेलं आहे?
दीड फूट.
दीड फुटावरच कॉलम टाकण्यात आलेला आहे फक्त.
हो.
कसं राहील दीड फुटाच्या कॉलम मध्ये कसं होईल?
नाही, काम टिकणार नाही. अति अतिशय बोगस पद्धतीचं काम सुरू आहे.
आम्ही ऐकलं की याचं एस्टिमेट दहा लाखाचं आहे, सात लाखाचं आहे.
नाही, सात लाखाचं आहे.
सात लाखाच्या एस्टिमेट मध्ये हे काम चालू आहे.
हो.
तर हे सात लाखाच्या एस्टिमेट सारखं पैसे काम होतंय का तुम्हाला लक्षात येऊ राहिलं?
हा, काम होते, परंतु चांगलं जर केलं तर काम होते त्यामध्ये, पण हे पूर्ण बोगस काम सुरू आहे.
बोगस काम होतंय. काय वाटतं तुम्हाला असे ते ठेकेदार जे कामं घेतात त्या ठेकेदार काय कारवाई करायला पाहिजे?
यानुसार ज्या शासकीय कारवाई होईल त्या पद्धतीने त्याच्यावर करायला पाहिजे.
ठीक आहे दादा.
माझं नाव अंबादास सीताराम माळी, गाव घाटनांद्रा.
कुठं गाव घाटनांद्रा. बरं, ही जी स्मशानभूमी होत आहे तर ही तुमच्या कशी काय पद्धतीने वाटते तुम्हाला?
हे मशानभूमीचं काम मागता वेळी मी त्या नायब तहसीलदाराला आरायला सांगितलं होतं की तुम्ही मशानभूमी खाली घ्या, रस्त्यात घेऊ नका. त्याने रस्त्यात घेतली. ते म्हणे बुवा आम्हाला इत इथं द्यायचा अधिकार आहे, तहसीलदारानं मोजून दिलं तिथपर्यंतच आम्ही देणार. बाकी म्हटलं बुवा काम खोदल्यानंतर म्हटलं काम बोगस आहे, खाली खोल खड्डे खोदा. ते म्हणे तुम्ही कोण इथं आम्हाला सांगणार आहे? म्हटलं मी गावचा नागरिक आहे.
किती फूट खड्डे डोंगर?
बस दीड फूट दोन फूट खड्डा आहे, सगळं मातीचं काम आहे.
बर,
त्याला म्हटलं मी टिकास फावड्यानं मी करून देतो म्हटलं, पाच फूट सहा फूट खड्डा खाली घालतो. तर ते नाही म्हणे. अरे राईनं काम चालू आहे. त्याला सांगितलं मी ना तुमच्याकडे चाळीस गु चाळीस आर जागा आहे, तुम्हाला तिकडं जर जागा सापडत नसेल तर मी माझी पन्नास गुंठे जागा देतो म्हटलं. ते कोणी बोलायला तयार नाही, अरे राई करायला तयार आहे आणि रस्त्याचा प्रॉब्लेम आहे तिथे.
रस्त्याचा प्रॉब्लेम. हे काम निस्तुर्जाचं या कॉलम मध्ये दगड टाकेले असं आम्ही आहे, सगळे दगड माती आणि जी रेती आहे,
काम बो काम निव्वळ बोगस आहे, स सगळे दगड मातीचे सगळे. हां, मी वारंवार बोलू राहिलो, ठेकेदाराला बोललो, त्यालाही बोललो, तुला दोन हजार रुपये देतो म्हटलं, खाली खड्डे घे. खाली खड्डे घेतले नाही, खाली जात नाही, असं नाही तसं नाही असं बोलून राहिलं तिथे.
रे रेती कोण कुठून आणतात? रेती कोणती?
रेती नदीची रेती ती.
न निव्वळ नदीची रेती वापरणे, काळे काळे माती वगैरे सगळे मिक्स करून टाकून आलं दादा.
हा, ह्या इथूनच भरली जाईल ती. हा, रेती इथलीच आहे ती, माती रेती.
तुम्ही गावातले नागरिक, प्रतिष्ठित नागरिक आहे, तुमचं शेत किती किलोमीटर अंतरावर आहे?
इथं शेत जवळच आहे माझं, खेटूनच इथं.
काम चालू असताना तुम्ही ते जेव्हापासून.